नमस्कार, अंजली किचनमध्ये आज तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवून दाखवते मस्त अशा बाप्पासाठी ओल्या नारळाच्या करंज्या. तर इथं आपण साहित्य घेतलंय बघा. इथं मी अर्धा नारळ खोवून घेतलेला आहे बारीक असा छान वेळीने. आपण इथं एक वाटी त्याच मापाचा गूळ घेतलेला आहे किसून. एक वाटी भरून इथं आपण रवा घेतलेला आहे. एक वाटी इथं मैदा घेतलेला आहे आपण. तीन ते चार वेलची इथं आपण बारीक कुटून घेतल्यात. चवीनुसार मीठ लागणार आहे आपल्याला. तीन ते चार चमचे आपल्याला इथं साजूक तूप लागणार आहे आणि पीठ मळण्यासाठी इथं पाणी घेतलेलं आहे. गॅस चालू केलेला आहे. तडक्याचं भांडं ठेवूया. तडक्याच्या भांड्यात आपण इथं दोन चमचे तूप ठेवलेले आहे कडक होण्यासाठी. तूप छान आपण इथं तापून घेऊया. तोपर्यंत इकडं आपण हा मैदा घेतलेला आहे आपण एक वाटी. त्याच मापाचा इथं आपण रवा घेतोय एक वाटी. त्यामध्ये टाकते इथं मीठ. तर इथं आपण रवा, मैदा आणि पीठ मिक्स करून घेतोय आता छान असं. रवा मैदा आपला चांगला मिक्स झालेला आहे इथं. त्यात टाकू आपण हे कडकडीत केलेलं तूप. ह्याच्यामुळे आपल्या करंज्या इथं एकदम खुसखुशीत आणि छान होतील. तूप गरम आहे, हात न लावता आपण इथं चमच्याने छान हे मिक्स करून घेऊया. व्यवस्थित हाताने मिक्स करून घेऊ आपण सगळं पीठ. पूर्ण आपण इथं रव्या मैद्याला हे पीठ तूप छान मिक्स करून एकदम व्यवस्थित असं लावून घेऊया. आता आपल्या इथं तूप व्यवस्थित मिक्स झाले, गोळा होऊ शकतोय बघा. अशा पद्धतीने आपण यात तूप तूप मिक्स करून घेतलेलं आहे. आता थोडं थोडं पाणी टाकून आपण हे पीठ मळून घेऊया. तर इथं आपण हा पिठाचा सैलसर गोळा करून घेतलेला आहे. थोडासा आपण सैलसरच केलाय कारण की आपण ह्याच्यामध्ये रवा घातलाय, तो व्यवस्थित ह्यात मिक्स झाला पाहिजे भिजून. त्यानंतर हे पीठ घट्ट होणार आहे छान असं.
तर आपण इथपर्यंत असा सैलसर गोळा मळून घेतलेला आहे. तर ह्याला आपण व्यवस्थित आपलं सारण तयार तयार होईपर्यंत ह्याच्या खाली चांगलं झाकून भिजायला ठेवू. पॅन आपला तापलेला आहे आता, ह्याच्यामध्ये आपण टाकूया ओलं खोबरं. जे एक वाटी आपण इथं ओलं खोबरं घेतले ते टाकले आपण इथं. दोन तीन मिनिटं हे खोबरं आपण असं जरा मोकळं भाजून घेऊया छान असं. आता खोबरं आपलं छान भाजलेलं आहे, त्यामध्ये टाकते मी गूळ. ज्या वाटीने आपण खोबरं किसून घेतलेलं आहे त्याच वाटीचा भरून आपण इथं गूळ टाकलेला आहे. गॅसवरून आपण इथं बारीक करून घेतलेला आहे. त्यात टाकूया वेलची पावडर. आता आपला गूळ छान खोबऱ्याच्या खिसामध्ये मिक्स झालेला आहे, बघू शकता तुम्ही कलर पण किती सुंदर आला ह्याला. आता इथं आपलं सारण तयार झालेलं आहे. जास्त वेळ ठेवायचं नाही, नाही तर आपल्या गुळाचा इथं पाक होऊन सारण पूर्ण घट्ट होईल. गॅस बंद करून टाकूया. सारण आपलं इथं थंड व्हायला ठेवूया. आपलं सारण आता तयार झालेलं आहे छान असं. त्याला मोकळं करून ठेवते म्हणजे थंड होईल. पीठ पण आपलं छान भिजलंय आता. आणि इकडं आपण कोरडं पीठ थोडंसं लावायला घेतलेलं आहे मैदा. त्याला छान आपण आता इथं मळून घेऊया. थोडंसं मळून पण घेतलंय, मिक्सरचं भांडे घेतले. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे तुकडे टाकून थोडं हे पीठ इथे मिक्सरवर फिरवून घेऊया, म्हणजे ह्याच्यात जो तो रवा आहे तो मस्त आपला मिक्स होईल. पण रवा पटकन असा मिक्स होत नाहीये, त्यासाठी आपण असं करूया. आणि हे पीठ पटकन असं मिक्सरला फिरवून घेऊया. तर इथं तुम्ही बघू शकता मस्त आपलं हे पीठ छान मऊसूत एकदम झालेलं आहे. आता रवा पण छान मिक्स झाला याच्यामध्ये, अजिबात रवा राहिलेलाच नाही याच्यामध्ये. एकदम जितका मैदा आपला बारीक असतो तेवढाच आपला रवा पण पूर्ण ह्यात मिक्स झालेला आहे आणि एकदम स्मूथ असं पीठ झालेलं आहे छान असं मस्त. आता आपला मैदा छान मिक्स झालेला आहे, रवा मैदा दोन्ही एकजीव झालेले छान. आपण साधारण एवढ्या मापाच्या गोळ्या करून घेऊया.
पिठाची गरज याला पडलेलीच नाही आपल्याला लावण्यासाठी. तर अशा पद्धतीने आपण इथे हे लाटून घेतलेले. आता हे सारण आहे आपण छान असं भरून घेतलंय. एक ते दीड चमचा सारण भरलेले आहे आपण. तर अशा पद्धतीने आपण ही करं करंजी आता छान अशी बनवून घेतलेली. इथं आपण हा चमचा घेतलाय करंजीचा. आणि मस्त आपण अशा पद्धतीने आपली ही करंजी छान अशी बनवून घेतलेली. तर अशा पद्धतीने आता दुसरी पण आपण इथं बनवून घेतोय. अशा पद्धतीने ह्याला असं दाबून दाबून आपण व्यवस्थित सील करून घेऊया. आणि अशा पद्धतीने आपण ह्या करंज्या सगळ्या आता बनवून घेऊया. तर अशा पद्धतीने आपण ह्या छान अशा करंज्या बनवून घेतलेल्या आहेत. तेल आपण तापत ठेवलेले, बारीक गॅसवर आपण तेल तापायला ठेवलेले. हळूहळू आपण इथं तेलामध्ये ह्या सोडून देऊया. त्याला इथं पलटी करून घेऊया. जास्त मोठ्या गॅसवर आपण ह्यांना तळणार नाही, कारण आपल्याला एकदम खुसखुशीत अशी करंजी झाली पाहिजे आपली. त्यामुळे बारीक गॅसवर छान अशा हळूहळू आपण ह्यांना तळूया.
आता दोन्ही साईडने आपल्या करंज्या छान अशा तळून झालेल्या आहेत. कलर पण छान आलाय त्यांना, बघू शकता तुम्ही, मस्त कलर आलाय. पटपट आपण यांना उलट्या पलट्या करून घ्यायच्या, नाहीतर करंजी हा अशी वस्तू आहे की पटकन करपली जाते. आणि इथं आपल्या करंज्या छान अशा तळून झालेल्या आहेत, बघू शकता तुम्ही. झटपट आपल्या ओल्या नारळाच्या करंज्या आपण इथं तयार केलेल्या आहेत. अशा पद्धतीने आता आपण इथं सर्व करंज्या तळून घेऊया. तर अशा प्रकारे आपण या ओल्या नारळाच्या छान अशा करंज्या तयार केलेल्या आहेत. मस्त झाल्यात बघा, खुसखुशीत एकदम. इथं बघू शकता तुम्ही, मस्त आपल्या ह्या करंज्या तयार झालेल्या आहेत छान अशा ओल्या नारळाच्या, एकदम खुसखुशीत झाल्यात, छान झालेल्या आहेत. मस्त आपल्या झटपट ह्या ओल्या नारळाच्या करंज्या तयार झालेल्या आहेत. जर आजची रेसिपी तुम्हाला माझी आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.
बेगावली काय करते?